ही बघा कशी चाकं स्किड झालीत. ही बघा, बघितला, इथून ज्या ब्रेक लागला चाकांना मागच्या, म्हणजे ते लॉकच झालं. ब्रेक नाही म्हणता येत त्याला, लॉकच झालं. कसे आहात सर्व? माझं नाव आहे adnan hakim. फेसबुकला प्रोफाईल आहे आणि यूट्यूबवर मी कोकणी जीवन म्हणून एक माझं चॅनल आहे. चॅनलची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की मिळेल. कष्ट करायचं, करायचं एवढं करायचं की कष्टालाही लाज वाटली पाहिजे की खरोखर ह्याला यश मिळालंच पाहिजे. मला यश तर मिळाले आणि मी समाधानासाठी कोकणात आलो, माझ्या गावात आलो, आता इथं व्यवसाय करतोय. पण एक मुद्दा म्हणून तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. वेळ नसतो दिवसभर, कंटिन्यू फोन असतात आणि फोन असतात आणि मग लोकं येतात, भेटतात, गाड्यांची कामं, पार्ट्स अरेंजमेंट, क्रेननं घेऊन येणे, accident चे प्रकार करणे, हे सगळं असतंच. आज एक गाडी accident झाली, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, मी टाकला होता. आता ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी तोच अपलोड केला आहे. तर त्या गाडीला मी घेऊन चाललेलो रत्नागिरी. मग काय म्हणतात ते, माशी बसायला ना फांदी तुटायला, असा प्रकार. X U V five hundred आहे, फोर व्हील ड्राईव्ह आहे. गाडी मी पुढनं उचलली, टो करून घेत जात होतो रत्नागिरीला. अचानक मागची चाकं लॉक झालीत आणि गाडी पुढं जाईना, मागंही जाईना. मी म्हटलं काय झालं असेल, चेक केलं मी गाडी. आणि आता वेळ मिळाला, तो प्रॉब्लेम मी बघितल्यानंतर आता इथं कोणी नाही आहे, माझी गाडी पुढं मागं जाऊ शकत नाही आहे. मग हाच वेळ मला सुखाचा वाटला. सुंदरसं वारं वाहते, आभाळ आले, उक्षी फाट्यावरती आहे हायवेला. आणि आत्ताच तीन चार लोकं येऊन भेटलीत, गेलीत, फॉलोअर्स आहेत, गाडी बघितली की ओळखतात, अदनान असतील, भेटतात, मला पण खूप बरं वाटतं. आणि त्यांनी सांगितलं मी मेसेज केले होते तुम्हाला, असं केलं होतं. मी सगळ्यांचे मेसेज नाही बघू शकत कारण तेवढा वेळ वेळच मिळत नाही मला. बरं असो, प्रॉब्लेम दाखवतो बघा त्या गाडीसोबत काय झालं ते. म्हणजे अपघातही झाला आणि अपघात झाला नसता तर पुढं चाळीस पन्नास किलोमीटरला ही गाडी शंभर टक्के थांबलीच असती. ती का ते पहा. हा बघा, हा आहे फोर व्हीलचा गिअरबॉक्स. इथून पाठीमागं हा असा शाफ्ट केला, हा बघा, हा म्हणजे पुढे ॲक्सल आणि पाठीमागं प्रॉपलर शाफ्ट. हा आहे फोर व्हील ड्राईव्ह. आणि हे ऑइल लिकेज होऊन त्या फोर व्हीलच्या गिअरबॉक्समध्ये ऑइलच शिल्लक राहिलं नाही. लोक नेहमी गिअरबॉक्सचं ऑइल चेंज करतात, फोर व्हीलकडं शक्यतो कोण पाहत नाही, किंवा मग बेरिंग गेलं असेल किंवा ऑइल संपलंच असेल सगळं गिअरबॉक्सही, त्यामुळं ही गाडी पुढं जाऊन ही बंदच पडणार होती. अपघात झाला अनायासे गाडी थांबली. आता हे नशिबात माझ्या आले. आता मला हा पूर्ण प्रॉपर शाफ्ट काढला पाहिजे आणि मग ती गाडी टो करून नेली पाहिजे. जर समजा प्रॉपर शाफ्ट निघाला नाही, रस्त्यामध्ये माझ्याकडे स्पॅनर नाही आहेत, मग मात्र मला फ्लॅटबेड बोलवली पाहिजे, त्याच्यावरती गाडी ओढून चढवली पाहिजे आणि मग गाडी पोच करायला पाहिजे. मार्ग काढायचा असतो. मुलांना बोलवले, स्पॅनर घेऊन येतील आणि मग मी ही गाडी सोडेन.